नमस्कार, मी दीपक सोनवणे, इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गोरख चिंचेचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. हा दुसरा व्हिडिओ आपण गोरख चिंचेचाच करतोय. ही गोरख चिंच ही साधारण एक वीस वर्षाचं हे असावं, वीस वर्षाचं झाड आहे हे. हे बॅगेत असल्यामुळे याची वाढ थोडी कमी झालेली आहे. आणि हे त्याचं फळ आपण ह्या भागात पुढे पाहणार आहोत. साधारण एक पाचशे वर्ष, साधारण चारशे ते पाचशे वर्ष जुना असलेला एक वृक्ष. त्याला साधारण पावसाळ्याच्या दरम्यान पांढरी फुलं येतात वगैरे. या पानांचा उपयोग मागे याच्यामध्ये सांगितल्यानुसार पालकासारखा आपल्याला करता येतो. हा सुंदर वृक्ष आहे गोरखचिंच, Adansonia digitata. हा साधारण किमान चारशे ते पाचशे वर्ष जुना असावा हा. हा तळेगाव दाभाडे म्हणजे पुण्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये साधारण तळेगाव दाभाडेपासून एक दहा बारा किलोमीटरवर बेबेड ओहळ नावाचं एक गाव आहे आणि त्या गावाच्या मध्यभागी हा वृक्ष आहे. बाजूला एक प्राथमिक शाळा आहे आणि माझ्या पाहण्यातला हा दुसरा मोठा वृक्ष आहे म्हणजे गोरखचिंचेचा. यालाच आपण बाओबाब ट्री, गोरखचिंच, मांडव इमली किंवा याचं नाव जे आहे Adansonia digitata. याचा पुराणात उल्लेख आहे. पुराणात उल्लेख म्हणजे भीमाचा मुलगा घटोत्कच हा या झाडावर राहत असे. तर हा असा इतका सुंदर वृक्ष म्हणजे साठ सत्तर फुटाचा बोन्सायसारखा वाढलेला डेरेदार वृक्ष आहे हा. ज्याला कुणाला हा पाहायचाच असेल तर त्यांनी साधारण सोमटण्यापासून, सोमटणे फाटा म्हणून आहे तळेगाव दाभाडेजवळ, त्या ठिकाणून एक साधारण सहा किलोमीटरवर बेबेड ओहोळ हे गाव आहे आणि गावाच्या मध्यभागी हा वृक्ष आहे. बघू शकता आपण याचं खोड, ही बाजूचं ग्रामपंचायतची शाळा, मंदिर आणि ह्या मंदिराच्या बाजूला हा तो वृक्ष.
तर हा झाला आपला गोरखचिंचेचा व्हिडिओ. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळींना याची माहिती द्या. हा आपला पुरातत्व ठेवा आहे, तो आपल्याला सांभाळायचा आहे. ज्या ठिकाणी हे अशी झाडं दिसतील किंवा हे वृक्ष जे दिसतील, हे पुराणात सुद्धा याचा उल्लेख आहे. त्यामुळे पण ह्या सगळ्यांचं हे कलेक्शन एक इन्फॉर्मेशन किंवा माहिती वगैरेसाठी म्हणून हे सगळे व्हिडिओ करत आहोत. धन्यवाद.